नमस्कार, आपण पाहत आहात डी एम न्यूज मराठी, आवाज महाराष्ट्राचा.
चितेगाव उद्योगमित्र इंडस्ट्री एरियामध्ये चोरीचं प्रमाण वाढत्या वाटेवर. बिडकीन police station P I Pramod Patil यांची सतर्क पेट्रोलिंग सुरू. एका चोरट्याला घेतलं ताब्यात. उद्योगमित्र सहकारी इंडस्ट्री एरियामध्ये कामगारांना धमकी देऊन कंपनीमध्ये असलेल्या मालाची चोरट्यांकडून चोरी होत आहे असे समजताच उद्योगमित्र सहकारी इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून बिडकीन पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले. निवेदनानुसार पी आय प्रमोद पाटील यांनी उद्योगमित्र सहकारी इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड या क्षेत्रात जाऊन पाहणी केली आणि तातडीनं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण केली. पी आय पाटील यांनी एका व्यक्तीला ताब्यात घेतलंय. पत्रकारांशी बोलताना सांगितलं की चितेगाव परिसरात पेट्रोलिंगसाठी रात्रीच्या सुमारास दोन वेळा पेट्रोलिंग गाडी जात आहे, तरी आता दोन पोलीस कर्मचारी बिडकीन आणि चितेगावमध्ये रात्र गस्तीकरिता मागील वीस दिवसांपासून वाढवण्यात आलेले आहेत आणि रात्रीच्या सतर्कतेसाठी ग्रामसुरक्षा दलसुद्धा पेट्रोलिंगला वापरण्यात येत आहे. यासाठी पी आय प्रमोद पाटील यांनी पत्रकारांना सांगितलंय, उद्योगमित्र सहकारी प्रायव्हेट लिमिटेड उद्योजक यांच्याकडे सिक्युरिटी गार्ड यांचा परिमाण फार कमी आहे. काही पासष्ट वर्षीय व्यक्तींना सिक्युरिटी गार्ड म्हणून ठेवलेला आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची यंत्रणा फार कमी आहे. काही उद्योगमित्र सहकारी प्रायव्हेट लिमिटेड या क्षेत्रातील काही कंपन्यांमध्ये सिक्युरिटी गार्ड्स नाही, तर उद्योगमित्र उद्योजक यांना सिक्युरिटी गार्ड वाढवावं असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. काही मिलीभगत आतून असू शकते आणि ही शक्यता नाकारता येत नाही. पुढील तपास बिडकीन police station A P I Gite आणि पी एस आय क्षीरसागर कदम, मगर धनवे चव्हाण करत आहेत.